जरांगे पाटील भुजबळांवर भडकले. सविस्तर माहिती काय आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. मराठा आरक्षणासाठी मनोजजरांगे पाटील यांचा लढा आणखी तीव्र झाला आहे. यावेळी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मंत्री छगन भुजबळांवर टीका देखील करत मला चॅलेंज केले तर मंडळ आयोगाला आव्हान देणार असल्याचा थेट इशाराच त्यांनी दिला आहे. मनोजजरांगे पाटील यांनी भुजबळांवर टीका करताना म्हणाले की स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी आव्हान देऊ नये, कारण काहीही होऊ शकतं, अशा भातेत अशा भाषेत त्यांनी त्यांच्यावर पलटवार केला. मनोजजरांगे पाटील यांनी आजच्या झालेल्या पत्रकार परिषदेतून मंत्री छगन भुजबळांवर टीका करताना त्यांनी सरकारवरही हल्लाबोल केला. लाठीचार्ज, लाठी हल्ल्याची घटना सांगताना हे त्यांनी सरकार निर्दयी असल्याचे सांगत अमानुषपणे लाठी हल्ला करून माय बहिणींची डोकी फोडून रक्त सांडून मिळणारे आरक्षण आम्हाला नको म्हणत आंतरवाली सराटीत काहीही गरज नसताना त्यांनी लाठी हल्ला केला असंही त्यांनी सांगितलं. ज्यांच्या मराठा समाजातील लोकांच्या नोंदी सापडल्या नाही तर त्यांना सगळे सोयऱ्यांच्या नोंदींवर आरक्षण मिळणार असल्याचे सांगत यावर कोणीही चॅलेंज देऊ शकत नाही असं त्यांनी सांगितले. मात्र ज्याप्रमाणे भुजबळ मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत तो विरोध त्यांचा राजकीय विरोध आहे. मग त्यांनी धनगर बांधवांच्या आरक्षणाविषयी आपली भूमिका स्पष्ट करावी असा टोलाही त्यांनी लगावला आहे. या काळात मंत्री chhaganbhujbal ज्याप्रमाणे आव्हान देत आहेत ते त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी चॅलेंज देत आहेत. मात्र त्यांनी असं चॅलेंज देऊ नये आणि गोरगरीब मराठा समाजातील मुलांचं नुकसान करू नये असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. छगन भुजबळांचा धनगर बांधवांनी असती तर त्यांनी धनगर बांधवांच्या आरक्षणाची मागणी बाजूला मांडली असती, मात्र ते फक्त स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी आरक्षणाच्या मुद्द्यावर ते आव्हान देत आहेत. मात्र आता अशी आव्हान देऊ नयेत अशी शब्दात मनोजजरांगे पाटील यांनी त्यांचा समाचार घेतला. मनोजजरांगे पाटील यांनी यावेळी सांगितले की आम्ही आता ओबीसीतून आरक्षण मिळवण्याची मागणी केली आहे, मात्र आम्हालाही कोणाचं वाटोळं करून आरक्षण घ्यायचं नाही असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं आहे. तर बघूया आता ह्यावर काय निर्णय होत होते. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.